नमस्कार मित्रांनो, मी Mahesh Hinge पुन्हा एकदा चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. मित्रांनो, आज एक एप्रिल दोन हजार चोवीस आणि आजपासून एन पी एस आणि डेबिट कार्ड यामध्ये काही बदल होणार आहेत. तर हे बदल आपण आज सविस्तर जाणून घेऊयात. असे पाच नियम या ठिकाणी आपण आज जाणून घेणार आहोत. तर आजच्या या व्हिडिओमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण एन पी एसपासून डेबिट कार्डपर्यंत एक एप्रिलपासून बदलणार हे पाच नियम, सर्वसामान्यावर याचा कसा परिणाम होणार आहे हे आपण सविस्तर जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवीन नवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण या चॅनलवर घेऊन येत असतो. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. मार्च महिना आता संपला आहे, सोबतच दोन हजार तेवीस चोवीस हे आर्थिक वर्ष सुरू होणार आहे. तर एक एप्रिलपासून दोन हजार चोवीस पंचवीस या नव्या आर्थिक वर्षाला सुरुवात होणार आहे. एक एप्रिलपासून पैशाशी संबंधित काही नियमामध्ये बदल होणार आहेत. त्याचा थेट परिणाम हा तुमच्या खिशावर पडणार आहे. एक एप्रिलपासून म्हणजेच आजपासून कोणकोणते नियमामध्ये बदल होणार आहेत याची माहिती पुढीलप्रमाणे आपण घेऊयात. स्टेट बँक ऑफ इंडियाने आपल्या कोट्यवधी ग्राहकांना धक्का दिला आहे. एस बी आयच्या काही डेबिट कार्डचा वार्षिक पेमेंटसह चार्ज वाढवण्यात आला आहे. हे नवे दर एक एप्रिल दोन हजार चोवीसपासून लागू होणार आहेत. बँकेने आपल्या बहुतांश डेबिट कार्डवरील पेमेंटसह चार्ज वाढवला आहे. बँकेच्या कार्डचा हा चार्ज प्रत्येक कार्डच्या आधारावर वेगवेगळा असतो. पी एफ आर डी एने एन पी एसमध्ये आधार बेस्ड लॉग इन ऑथेंटिकेशन सुरू करण्याच्या तयारीत आहे. हा नियम एक एप्रिल दोन हजार चोवीसपासून लागू होणार आहे. सरकारकडून दर महिन्याच्या सुरुवातीला एल पी जीचे दर निश्चित केले जातात. सरकारी तेल कंपन्या घरगुती वापराच्या एल पी जीसह व्यावसायिक सिलेंडरच्या दरातही बदल करू शकतात. मात्र सध्या निवडणुकीचे वारे वाहत असल्याने सिलेंडरच्या किमतीमध्ये बदल होण्याची शक्यता फार कमी असल्याने ओला कंप ओला मनीने त्याच्या ग्राहकांना एक एप्रिलपासून company full know your customer wallet K Y C वरून small prepaid instrument P P I वॉलेटमध्ये शिफ्ट होणार असल्याचे सांगितले आहे. त्यामुळे ग्राहकांना के वाय सी प्रोसेसमध्ये लागणारा वेळ आणि खर्चाची बा बचत होणार आहे. कंपनीने सांगितले की आम्ही एक एप्रिल एक एप्रिलपासून दहा हजाराच्या मॅक्झिमम वॉलेट लोड मर्यादेसाठी स्मॉल पी पी आय सिस्टीममध्ये शिफ्ट करत आहोत. भारतीय रिझर्व्ह बँकेने एप्रिल महिन्यात बँकांना असणाऱ्या सुट्ट्याची यादी प्रसिद्ध केली आहे. त्यामध्ये ईद, रामनवमी इत्यादी सा सणांसाठी बँक बंद राहणार आहेत. एप्रिल महिन्यात देशातील विविध भागातील बँका चौदा दिवस बंद राहणार आहेत. रिझर्व्ह बँकेच्या अधिकृत संकेतस्थळावर याची सविस्तर यादी देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिले आहे की कशा पद्धतीने आपल्या सर्वांवर हा भार पडू शकतो. तर मित्रांनो, हा एक छोटासा व्हिडिओ होता. पुढच्या व्हिडिओमध्ये तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.